हौशी बैलगाडी संघटना झि झिराड आयोजित बैलगाडी शर्यत कामत बंदर येथे मित्रांनो बैलगाडी शर्यत झाली. तर शर्यतीमध्ये कोणकोणत्या बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या आणि कोणकोणत्या बैलजोड्यांना गुलाल मिळाले या सर्व आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर काका, नाव काय आपलं?
माझा संतोष दामोदर मोरे, पण ही मालक शशांक संतोष मोरे.
जोडी कुठली आहे?
अलिबाग.
अलिबागमधलीच आहे प्रॉपर?
हा, प्रॉपर अलिबाग शहरामधली.
संग्राम राजा.
संग्राम राजा.
कुठल्या गटाला जोडी आपली?
क्वार्टरला.
किती नंबर किती केले आपल्या इकडे?
मागची क्वार्टर एक नंबर आम्हीच मारली.
एक नंबर केला होता क्वार्टरला.
हो.
आणि आ- त्याच्या आधी किती नंबर केलेत आपल्याकडे?
आजची गुलाल तयारी करूनच आले क्वार्टर घ्यायला.
त्याच्या आधी आपले नंबर वगैरे किती केलेले?
आधी पण प्री क्वार्टरला पण घेतलेले.
त्याच्या आधी मला वाटतं प्री क्वार्टर, क्वार्टर म्हणजे त्या राजा बोल, राजा संग्राम काय म्हणजे दोन तीन वर्ष तरी सेमीफायनल काय आहे सेमीफायनल.
हा हो. आणि शशांक मोरेच्या काकाकडे असते गाडी, संजय पवार. त्या ते
नक्की. आपण खरेदी कुठून केले? पिंट्या दादाकडनं?
हा, पिंट्या.
मित्रांनो, पिंट्या नार्वेकर यांच्याकडे जोडी होती तेव्हा पण कायम नंबरमध्ये सेमीफायनल वगैरे अंतरात जोड नंबर केले.
हा.
तर काय आपण जोडीविषयी आपल्या काय बोलाल?
तशी आहे छान, जो दे- व्यवस्थित बघतो मुलाप्रमाणे तो संजय पवार आणि त्यांचा मुलगा जयेश पवार, जय पवार.
काका, शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you, मनापासून.
तर मित्रांनो, पिंट्या नार्वेकर का कातलपाडा यांची जोड्या आता नवीन खरेदी केली ना? हा शंभू, शंभू वालेकर नानांच्याकडे शंभू.
बारा दिवस झाले. वालेकर नाना.
आणि ह्याचं काय नाव?
राजा.
राजा. हा कुठून घेतलाय?
आवासवरून, आब्याकडून.
आवाज आहे.
हा.
तर कुठल्या गटाला जोडी आपली आज?
आज क्वार्टरला.
क्वार्टर फायनलला आहे.
हो.
शंभून तर मला वाटतं दोन तीन नंबर केलेत ना सेमीफायनल?
हो हो, सेमीफायनलला सारा तिसरा बसला.
अजून आपल्या घरी पण बैल बैल आहेत ना?
हा, घरी पण आहेत.
घरी किती आहेत तरी?
घरी घरी दोन बैल आहेत.
दोन. नवीन वर्षात पहिली शर्यत ना?
हो, पहिली सर.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you, धन्यवाद.
तर फायनल गटामध्ये जोड आहे राऊत बंधू सातूरचे, अलिबाग कमिटी अध्यक्ष, बैलगाडी कमिटी अध्यक्ष दिलीप राऊत सातेजे यांची जोड आहे. हा सोन्या ना? आणि याचा काय पाहिजा.
पाहिजे
तर मित्रांनो, एक
टायमाला होती सात सात.
क्वार्टर सेमील तर बरेच नंबर केलेत, हॅट्रिक वगैरे मारले जोडीने आणि त्या गेल्या शर्यतीपासून फायनल गटामध्ये आहे जोड. तर मित्रांनो, सादिकले बंधू नागाव यांची जोड आहे, आता फायनल गटामध्ये आहे ना? त्याचं नाव काय?
पाखऱ्या त्याचं गजा.
पाखऱ्या आणि हा गजा. पाखऱ्या म्हटलं गेल्या वर्षीपासूनच बोलतोय ना आपला, सात आठ असेल. आणि हा गजा नवीन घेत कधी पावसामध्ये आणलं नवीन?
आता यंदा चाललाय नवीन. हा, पावसाळ्यात आला. ते झाले असतील बरेच.
पाखऱ्या ना? तर सात आठ पण नंबर केलेत ना?
फायनल गेम.
किती नंबर केले तरी आपले? माती बंदर आहे, माती बंदर असेल, समुद्र किनारा.
पंधरा सोळा केले असतील.
पंधरा सोळा ना? सात आठामध्ये
सातारची फायनल मारलेली तो आबाईला.
तेव्हा आपला सर्जा होता ना? सर्जा, सर्जा आहे. सर्जा आणि कुठला आपला?
पाहिजा पाहिजा वाट.
सर्जा आणि बायजा.
तर मित्रांनो हे बघा, ही जोड आहे ना ती सेमीफायनलला आहे. सर्जा आणि ह्याचं नाव काय आता? ह्याचं नाव काय? सावल्या. हा पण नवीनच आहे ना, आताच घेतलाय ना? तर सावल्या कधी घेतलाय?
आत्ताच अं, महिना झाला.
महिना झालाय.
हा, पहिली शर्यत आहे त्याची.
आधी आपली क्वार्टरला होती ना दुसरी जोड.
हा, क्वार्टर आता दोन्ही, एक सेमीलाच एक फायनल असते.
तर आपल्याकडे आता बैल तरी किती बैल आहेत आपल्याकडे आता घरी?
टोटल आठ आहे.
आठ बैल आहेत. म्हणजे आपल्या फायनल गटामध्ये किती किती बैल आहेत फायनल गटाचे असे?
फायनलला आता ती भाटाला दुसरी जोडी आहे आणि हे आता फायनलला आणि ती सेमीला.
भाटाला यावर्षी हा सुरुवात केली की अजून कुठ महाज्ञात आहे?
आता आहे सुरुवात माझ नाही.
बाकी आता आपली समुद्रकिनारी तर बरेच नंबर झाले जोडीचे.
हम्म.
यात किती शर्यत झाल्या तरी आपल्या?
ही तिसरी शर्यत आहे.
तिसरी शर्यत. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर आता नाव काय आपलं?
नाव स- सिद्धांत सतीश कीर.
तर कुठली जोडी आहे आपली?
हे आपली किमतीच आहे. संतोष मार संतोष मारुती कीर यांची स्वतःची जोड.
स्वतःची जोडी आहे. तर आपल्या बैलांची ओळख करून द्या पहिले तर.
आपला हा आहे तो शायऱ्या.
शाहीर आहे आणि हा सुंदर्या, कर्नाटकी जोड आहे ना आपली?
हां, आणि तो सुंदर्या. हम्म, कर्नाटक.
तर कुठल्या गटाला आहे?
आपली क्वार्टर फायनलला असते.
क्वार्टर फायनलला.
हां.
कधी आता नवीन केले?
नाही नाही, गेल्या वर्षीपासून आहे आपली. गेल्या वर्षी प्री क्वार्टरला होती.
नंबर वगैरे किती?
प्री क्वार्टरला आपण चार नंबर मारले, त्याच्यानंतर क्वार्टरला एक नंबर मारला गेल्या वर्षी मे महिन्यात अमित नाईक यांच्या.
कधी? गेल्या वर्षी मारला. नंतर तर पहिली शर्यत आहे आज.
हां, नाही नाही, दुसरी शर्यत आहे.
कुठे हाकलली तेव्हा पहिली?
आता सारलला पण हाकललेली आणि किमला पण हाकललेली आणि ही तिसरी शर्यत.
तर आपल्या बैलांचा स्पीड जॉकी कोण बसतो?
जॉकी रोहन कदम.
रोहन कदम,
हां, गेल्या वर्षी आपला श्रवण नांदगावचा.
नांदगावचा.
हां, आणि यंदा रोहन कदम बसतो.
तर काय ब जॉ आपल्या बैलांविषयी काय बोलाल तर?
नाही, बैल तर एकदम व्यवस्थित आहेत. नशिबाने साथ द्यायला पाहिजे बस.
नक्की. आणि जॉकी आपले जॉकी रोहन रोहन कदमविषयी काय बोलाल? कारण
रोहन कदम म्हणजे एकदम भारी पोरगा आहे. भाटाला पण खूप चांगली गाडी हाकलतो आणि बंदराला पण खूप चांगली गाडी हाकलतो.
नक्की शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you, thank you.
तर मित्रांनो दापोलीवरनं जोड आली आहे, तर बैलांतर ओळखत असाल मित्रांनो. परिवेश बेलोसे काशी त्यांच्यापैकी बैल आहेत, म्हणजे दा दापोलीला विकत घेतले ना आता आत्ताच. तर मित्रांनो पैलवान आणि नाग्या. तर कुठल्या गटाला जोडी आपली? सेमीला आहे. मित्रांनो फायनल गटामध्ये चांगल्याच गाजवल्या या दोन्ही बैलांनी, तर आज सेमीफायनलला पाहायला मिळतील. तर मित्रांनो सेमीफायनलला जोडी आहे पार्थ बारे मुनवली यांची. तर आपण बैलांची ओळख करून द्या पहिले तर.
हा आपला सावकार आणि हा डॉक्टर वशा.
सावकार, डॉक्टर वाशा. तर काय कुठल्या गटाला? फाय सेमीला आहे ना आपली?
सेमीला सेमीला
तर काय बैलांविषयी काय बोलशील आपल्या
नाही, आहेत चांगली आपली. यावर्षी पण गेल्या वर्षी आता या चालू सीझनला जवळजवळ आठ ते नऊ सेमी मारल्यात आणि आता पण आहे आमची म्हणजे तयारी चांगली आहे. बघूया काय आता पुढे कसं काय होतंय काय.
जोडीला? आपला कुठ हा होता ना मोठा सोन्या होता ना याचा?
हां, मोठा सोन्या होता याच्यासोबत. याच्यासोबत गेल्या वर्षी ह्याच बंदरात एक तारखेला सेमीफायनलला गाडी नंबरात बसलेली आपली, गुलालात राहिली होती. ते हाच होता सावकार आणि वशा हीच जोडी होती आपली.
कोणासोबत? सावकार. कितवा नंबर आला होता?
तिसरा आला होता सेमीला.
तिसरा.
हां,
नंतर मग मोठा सोन्या लावल्यापासून गाडी बऱ्याच नंबर आले.
हा, मोठा सोन्या लावल्यापासून मग गाडी कायम टॉपमध्येच पळाली. आता त्याला थोडासा बंद ठेवून याला परत चालू केला आहे नवीन.
अजून आपल्या घरी किती बैल आहेत तरी?
आता घरी सहा आहेत, एकूण सगळी सहा आहेत, ह्यांना धरून सहा बैल आहेत. चार.
सावकारने आपल्या दोन तीन फायनल केलेत ना घेरडी बाहेर?
हां, सावकारने पा पाच फायनल झाल्यात नंबरात. एक फायनल पिंट्या नार्वेकर त्यांच्या राजासोबत झालेली आहे. असं सहा फायनल नंबरात बसलेलं आहे आणि दोन तीन फायनल चौथी चौथी बसले.
सहा फायनल केल्यात.
चालेल.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हो हो हो.
तर मित्रांनो, प्रसन्न सुर्वे कातलपाडा यांची जोड आहे फायनल गटामध्ये. तर आता आपल्या नवीन बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. आणि हा आपला राजा ना?
हा राज जुना.
राजा तर मित्रांनो म्हणजे त्या तीन वर्ष बोलतोय ना?
हो, चार वर्ष.
चार कधीपासून बोलतोय तरी? दोन हजार बावीस चोवीस पासून तरी पळतोय.
बावीस पासून.
पण जेव्हापासून आला तर धुमाकूलच घातला ना एकदाच
हा, नऊ तारखे नऊ जानेवारीची शर्यत असते इथं.
कामातलाच.
हा, कामतला राजाभाऊंची शर्यत असतं तेव्हापासून त्याला धावायला लागला.
तेव्हा मला वाटते राजा पहिले आणला होता ना आपण.
हा, पहिला.
राजाच्या खाली दुसरा एक गोलशिंगी बैल होता, म्हणजे आपल्या आपल्या इकडचा बैल होता ना.
सर्जा. ना, हा, तेव्हा आपल्या इथला होता.
नंतर मग मला वाटतं आपला सर्जा लावला ना?
सर्जा लावला.
सर्जा लावला आणि काशीदला नंबर केला ना काहीतरी किमला नाही, त्याच्या आधी काशीदला मला वाटतं क्वार्टर हिटरला नंबर मारलेला.
तिथे किमला नंबर केला फायनलला पहिला. क्वार्टर क्वार्टरला मारले.
क्वार्टर नागायगावला क्वार्टर अंतरात मारली.
हा.
त्याच्यानंतर आपण डायरेक्ट फायनलला फायनल गटामध्ये. तर काय अनुभव काय सांगशील आपला, म्हणजे कसा आनंद कसा वाटतो तुला की आपली गाडी पहिले म्हणजे प्री क्वार्टर क्वार्टरला पळवते, नंतर फायनल गटामध्ये?
हा, जसा जसा गट वाढत गेला तसा हौस वाढत गेली, म्हणून आता फायनलला आल्यावर जरा मेहनत जास्ती वाढवायला लागते.
नक्कीच, कारण दादाचं सर्जा राजांचं नाव पण खूप केलंय, कारण तीन चार वर्ष तर म्हणजे कंटिन्यू मोठ्या ज्या मोठ्या शर्यती आहेत तिथे कायम नंबरामध्ये आहेत आपली गाडी.
हो हो. हो, नम्रत्न.
आवाज बंदर असेल, आवाजला पण दोन वर्ष ना.
हा, दोन वर.
लास्ट टाइम म्हटलं आता किमला आपल्या दोन्ही दोन्ही गाड्या नंबरात लागल्या होत्या ना, तेव्हा आपली बैल उलटे सुलटे थोडं होते ना.
हो, दोन्ही लागलेले. उलटेच उलटे जुनी जुनी जोड लावलेली.
तर नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत यांची तलवार आणि आर एक्स नाकऱ्या ना, आर एक्स नाकऱ्या. आणि इकडे बघाल ना तर साराठी चिमण्या आणि साराठी चिमण्या आणि तलाठी छाप्या साराल बांद्रामध्ये मित्रांनो हे पहिला आणि दुसरा नंबर आला होता. आज आपली एक जुनी आणि जुनी जोड आणि नवीन जोड आहे ना, म्हणजे आपले साराला वेगळी जोड होती ना.
हा.
जॉकी कोण आहे? नवीन दा. दुसऱ्या गाडीवर
शेखर भगत.
शेखर. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये तृतीय क्रमांक आलाय मोहन म्हात्रे सासवण्याचे. तर ऋषी, आपल्या पहिल्या बैलांची ओळख करून दे.
हा फायटर पाहिजे आणि तो हरण्या.
फायटर पाहिजे हरण्या. तर आज कसं वाटतंय, कारण मला वाटतं किती कितवा नंबर आला? तिसरा ना?
ह्या वर्षातला पहिला तिसरा नंबर आलेला आहे.
त्याच्या आधी आपली
हिंद केसरी मैदान मारलेला आहे.
हिंदकेसरी आवाजला लागते, नंतर चा चार पाच फायनलला चार पाच नंबर केले.
हा, पहिला नंबर आला आणि गेल्या वर्षी पाच सहा फायनल मारलेला आहे.
म्हणजे मुरु मुरुडला मला पहिला नंबर केला
मु- मु- मुरुडला मारला, मुरुडला मारला, सारलला दोन वेळा मारला.
आणि बाकी आपल्या नानगाय वगैरे लागलेच आहेत.
हा, आपले आहे कुठे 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 आहे.
तर कसं वाटतंय, कारण आपल्या बैलांविषयी काय बोलशील, कारण पब्लिक का
आनंद वाटतोय खूप. पब्लिकला बैल आपले नाथ फुला बोलतात.
नक्कीच, कारण पब्लिकला आपली पहिली दुसरी जरी गाडी असली ना तर कधी गाडी आपली ओव्हरटेक करायला का भरोसा नाही.
तरी अंतरात येईल गाडी. आम्हाला आनंद आहे, तीन नंबर आला तरी गाडी आम्हाला आमचा आनंद आहे.
यंदाच्या वर्षाचा पहिला.
या यंदाच्या वर्षातला पहिला गुलाल आहे.
किती शर्यती हाकलल्या आपण तरी?
या दुसरी शर्यत.
दुसरी शर्यत कुठे आधी सारायला होती ना?
हा हा दुसरी शर्यत या वर्षातली आणि तिसरा गुलाल आहे या वर्षातला.
दुसरी शर्यत ना. तर बाबांविषयी काय बोलशील, कारण एवढा एवढं वय आहे तरी आपल्या फायनल.
बाबांचा नाथ खुला या वयात गाडी हाकालतात, बाबांचा नाथ खुला आहे.
नक्कीच, कारण आपल्या स्वतःची जोडी केली आणि आपण स्वतः जॉकी बसला
स्वतःच्या नावासाठी सर्व काय असेल ते.
आणि आपल्या बैलांना म्हटलं की बऱ्याच जणांनी किंमत पण केली पण बाबाही दिला नाही.
बाबांना द्यायचं नाही, बैलांची बरेच जणांनी किंमत केली पण बाबांना द्यायची नाही.
पाण्याच्या इकडं, पाण्याच्या साईडला.
नक्कीच, कारण सर्व मित्रपरिवार कायम सोबत असतो. रोहनदा असेल तर रोहनदा कसं वाटतं तुला आज?
खूप आनंद होतो.
यश कसं वाटतं तुला?
आज खूप आनंद झाला. यंदाच्या वर्षाचा पहिला गुलाल वाचला, दोन शर्यती फेल जाऊन आज आनंद.
रा नक्कीच, कारण आपल्या नांदगावला पाहायला मिळेल आपली जोड.
पुढे कमबॅक करू आम्ही. हो, शंभर टक्के.
तर मित्रांनो, गट क्रमांक तीन मध्ये तृतीय क्रमांकाला आहे श्रेयस कवले आवास. तर श्रेयस, पहिले आपल्या बैलांची ओळख करून दे.
हा पाखरे आहे आणि हा लाले आहे.
पाखऱ्या, लाल्या. तर काय सांगशील आज कशी जोडी पाहिली आपली?
आज अ, खूप छान टर्न थोडा मोठा झाला. मोठा होऊन अ, चौथा पळत होतो. चौथ्या वरनं याच्यावरनं गाडी काढली आणि पहिला झालो. पब्लिकमध्ये येऊन थोडासा हा थोडासा बैल कमी लागला. हा पब्लिकला खूप वाढल्यामुळे गाडी क्रॉस झाली, त्यामुळे आपली तिसरी गाडी, नाही तर पहिली पळत होती कंटिन्यू.
नक्कीच, कारण आपली इथं वाटते इथे आपल्या किमला पण गाडी आपली पहिलीच होत होती.
टीमला पहिली पळत होती, थोडासा प्रॉब्लेम हा क- कमकुवत होता, त्याच्यामुळे गाडी थोडीशी वरच्या साईडला गेली. तिथे चार नंबर आहे.
नक्कीच, कारण दोन हजार पंचवीस मध्ये आपली गाडी नम म्हणजे चौथी लागत होती, पण आज जरा कमबॅक केलाय.
हा कण हा आता एक तारखेला आम्ही कमबॅक केलाय दोन हजार सव्वीस ला, त्यामुळे बैल खूपच धावले.
नक्कीच नक्कीच, कारण आता आपला सुरुवात.
आणि मेहनत जी आहे सर्व मयूर आणि आकाश यांचं सगळं मेहनत आहे बैलांच्या, दोन्ही दोन्ही बैलांमध्ये.
तर आपल्या बैलांविषयी काय सांगाल?
बैल आज खूपच धावले. हा सलग आपली इथे हे दुसरं वर्ष आहे पाळण्याचं. हा लो म्हणजे हा बैल आपल्या घरातलाच आहे आणि हा सुद्धा आपल्या नातेवाईकांचा.
म्हणजे घरच्या गाईचं म्हणजे
नाही नाही घरच्या नाही, काकांची इथून घेतला, खरेदी केला.
स्वतःच बनवलं, तयार केलं.
हा म्हणजे तयार केला. आणि हा आमचा सगळा ग्रुप आहे, तो उपेंद्र आहे मेन आमचा.
मित्रांनो, सासवण्याची जोडी आहे. तर नाव काय आपलं?
उदय कोणते जोडीचं नाव उदय कोणते.
उ काय नाव? उदय कुंटे.
हां, हा मोरा, तो हरण्या.
आपल्या बैलांची ओळख करून दे. मोरा आणि हरण्या. कुठल्या गटाला होती?
ही चौथ्यात.
किती लागली?
पहिली लागली.
पहिली.
पहिली.
तर जॉकी कोण होता आपल्या?
तो रुपेश कवले.
रुपेश कवळे.
हा.
तर काका आपलं नाव सांगा पहिले तर.
रुपेश कवळे.
म्हणजे आपण जॉकी होता स्वतः.
अ, पहिल्यापासून मस्त छान झाली.
कसं वाटतं आपल्याला असं?
पहिल्यांदाच हाकलली आम्ही, म्हणजे नवीन, हा नवीनच आणली, नवीनच हाकलली पहिल्यांदाच.
पहिलीच शर्यत, मग नवीनच जोडी गेली आपण आता.
हो, नवीन जोडी केलेली ही दोन्ही कर.
कर्नाटक आहे.
हा अगोदर छान वाटले.
तर कसं वाटतं फिरायला वगैरे कसं गेलं किती?
फिरायला जरा थोडी अडकली अ, समोरची गाडी जरा दोन गाड्या गुंतल्या म्हणून ही गाडी गुंतली.
फिरल्या.
फिरल्यावर मस्त छान चालली गाडी.
तर दादा नाव का आपलं?
माझं नाव तुषार गजानन कवळे.
तर जोडी कोणाची आहे?
जोडी आपली अनिल बाळकृष्ण मराठे, झिराडची.
कुठला? झिराडची जोडी आहे.
हो.
तर आपल्या बैलांची नाव काय?
अं, हा राणा आणि हा राफेल.
राणा आणि राफेल.
येस.
कर्नाटकी जोड आहे आपली?
नाही नाही, आपला खिलार हा चाकणच्या बाजारातून आणलेला हा.
बाजारातली जोड आहे.
हो हो, आणि हा पण चाकणच्या बाजारातच आहे.
कुठल्या गटाला जोडी होती आपली?
आता ही चौथ्या गटाला होती, पहिला क्रमांकाला आपला.
त्याआधी आपली या शर्यतीला हाकलली आहे की पहिली शर्यत?
नाही, आपण हाकललेली. याच्या आधी आपण अं, कामतमध्येच झाली, तिथे पण पहिली आली. त्याच्या आधी किहीम बंदर झालं, तिथे नाही गाडी आली, आपली नंबरला नाही बसली. पण कामतमध्ये आत्ता ज्या झाल्या त्याला आपली पहिली आली आणि आता पण पहिला नंबर आला.
म्हणजे लगातार दोन वेळा पहिला प्रथम प्रथम क्रमांक आला आहे.
हो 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 हो.
जॉकी कोण होता आपल्या गाडीवर?
जॉकी अं, मयूर घरत आवाजचाच आहे. अं, त्याचा आज बड्डे पण आहे आणि आज गाडी पण पहिली नंबरला आली.
तर कसं वाटतं तुला आज गाडी आपली नंबरात भेटली?
नाही, खूप आनंदी आहोत आपण, खुश आहोत खूप. बैलांनी आणि जॉकीनी चांगली, बैलांची पण मेहनत आहे आणि जॉकीचं पण त्याच्यामध्ये यश आहे आणि त्यांनी व्यवस्थित हाकलली आणि व्यवस्थित गाडी आली.
तर आता पुढील वाच वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
वालवटची जोडी आहे. तर नाव नाव सांग आपलं पहिले तर.
माझा आविष्कार दिनेश बुंडे.
स्वतःची जोडी आहे आपली?
नाही, मामाची जोड आहे. त्याच्या आमचीच.
हां. तर बैलांचं नाव काय?
ह्याचा बंड, ह्याचा पाहिजे, त्याचा बंड आहे.
बाईजा आणि हा बंड्या. तर किती गाडाला जोडी होती आपली?
सहाव्या गटात.
सहाव्या गटाला किती लागली?
दुसरी.
दुसरी. तर जॉकी कोण होता आपल्या गाडीवर?
अभियंता झालं.
अभियंता बसलेला. तर कसं वाटतं आज?
मस्त.
तर काय किती शर्यत आहे?
ही दुसरी तिसरी शर्यत आहे. आहे दोन म्हणजे दोन वेळा मागच्या मागा पण हात हाताळलेली तर तिथं अं, सहावी म्हणजे अजून इथं उलट्या बंदराला काढायला तेव्हा पण तिसरी लागलेली गाडी.
तिसरी लागली होती.
पाच वेळा गाडी.
तेव्हा कोण जॉकी होता?
हा, सुनील. उलट्या बंदराला हे होते जॉकी.
तर मित्रांनो आपल्या मुरुड तालुक्यातले अनुभवी जॉकी, तर नाव सांगा पहिले आपलं.
सुनील फेरलं.
भेरले.
सुनील चांगलं फेरले.
तर काय आपल्या जोडीविषयी काय बोलाल?
जोडी चांगलीच आहे, व्यवस्थित ड्रायव्हर बसले तर जोडी फुल चालते.
नक्कीच, कारण आप आपल्याला पण देखील खूप अनुभव आहे ना. पा- नक्की प्री क्वार्टर क्वार्टर सेमीच्या गाडीवर कायम असतात.
हो.
आतापर्यंत म्हणजे कुठले कुठले चांगले जोडे हाकलले आपण?
आता उल्हास देवगाची हाकलली, ही हाकलली, त्याच्याबरोबर सुनील देवाची हाकलायची आहे फायनलला. बऱ्याच गाड्या आहेत आणि त्या गाड्यामध्ये त्यांना गुलाल लावूनच येतो, दुसरा तिसरा पहिला.
उल्हास देविका त्यांच्यापैकी पण जोडी कायम नंबरामध्येच आहे.
हा, नंबर असतो दुसरा पहिला.
कुठे जाईल तिथे नंबरच आहे. सारल बंदर असेल, टीमला पण नंबर केला ना
हा.
हॅट्रिक पण मारलेली आहे ह्याच्यावर.
संदेश
संदेश महाडिक. त्याच्यावर हॅट्रिक होती
संदेश माटे यांच्या जोडी हॅट्रिक मारली.
फायनल शिनीला.
कुठल्या जोडी आहे?
सेमीला.
सेमीला कुठली जोडी ती? बाबू.
बाबू आणि बंड म्हातारा.
बाबू आणि त्याचा म्हातारा होता.
म्हातारा बैल होता, त्या हॅट्रिक मारली सेमीफायनलला.
आणि कमाने जवळ फायनलचा बंडे ह्यांच्याजवळ जात.
हां, तेच बं बंडे आपल्या करतात ना. तर काय सांगाल?
कारण नक्कीच अनुभव अनुभव पण खूप आहे.
म्हणजे अनुभव आहे, म्हणजे थोडा आहे अनुभव, बरेच वर्ष गाड्या हाकलतोय आणि त्याच्यामुळे मला अनुभव मग कसं गाड्या कापत जायचं, कसं यांना फसवायचा तो माइंडनी हाकलायला लागतात.
आता आपण कुठं नांदगावला नांदगावला शर्यत पाहायला मिळेल.
चार तारीख चार तारखेला चार गाड्या हाकलायची.
कुठले कुठले?
ही एक हाकलायची आहे, उल्हाची एक आहे ते, आणि एक अक्षयची अक्षयची हाकलायची आणि एक फायनल असण्याची एक.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
Kamat बंदर येथे झाली शर्यत, नवीन वर्षाची पहिलीच शर्यत. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.